shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सतरा मार्च म्हणजेच सोमवारी आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे सोमवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. गणपती बाप्पा हे रिद्धी, सिद्धी आणि बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहण्याकरता हे व्रत करते. vastushastra नुसार या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम भालचंद्राय नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत ganpati बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे ganpati बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाण्याने अभिषेक हा करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर पुन्हा ganpati बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर ganpati बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ganpati बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, ते अर्पण करायचं आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करताना आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ganpati बाप्पांच्या मस्तकाला दुर्वा लावायची आणि त्यांच्या हातामध्ये ती दुर्वा जी आहे ती अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर ganpati बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. तसेच आपल्याला ganeshstotraचं पठण करायचं आहे, ganpatiatharvashirshamचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्यांना प्रसादाचा वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांना क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला माफीही मागून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. vastushastrat जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले लाडके ganpati बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastरानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल खूप शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं.
तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर त्या व्यक्तीला आवर्जून जास्वंदीचं रोपटं लावण्याचा सल्ला हा दिला जातो.
मंगळ दोषामुळे होणाऱ्या समस्या जसं की विवाहामध्ये विलंब, तसेच नोकरी व्यवसायामध्ये यश न मिळणं, तर आवर्जून जास्वंदीचं झाड जे आहे ते आपल्या घराजवळ लावावं. तसेच लाल जास्वंदीचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो आणि म्हणूनच सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं आहे आणि हे जल आपल्याला अर्पण करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता येते, ज्यामुळे आपल्याला नोकरी आणि करिअरमध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं. त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. तर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर म्हणजे त्या पा काडीला आपल्याला कुंकवामध्ये बुडवायचं आहे आणि बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला अगदी थोडक्यामध्ये आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. जसं की आपल्याला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्याला देवघरामध्ये असणाऱ्या ganpati बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि ती दुर्वाची जुडी जी आहे ती ganpati बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला त्यांच्या हातावर अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तीन वेळा ganpati atharvashirshचं पठण करायचं. जेव्हा आपण ganpati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या जवळ बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. तीन वेळा ganpati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच एकशे आठ वेळा तुम्हाला जो पण ganpati बाप्पांचा मंत्र येतो, जसं की ओम भालचंद्राय नमः, ओम गण गणपते नमः किंवा ओम श्रीविघ्नहर्ताय नमः, तुम्हाला जो पण मंत्र येतो त्याचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे ganpati बाप्पांना प्रार्थना करायची. जी पण इच्छा आपण त्या पानावर लिहिली ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपण जे इच्छा लिहिलेले पान आहे ते, त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी आणि त्या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. या तीन वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये.
ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम ganpati बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा. त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीही ठेवायची आणि आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा आपल्याला बोलायची आणि हे पान आणि जे दुर्वा आहे ती ganpati बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. तसेच जे एकवीस तांदळाचे दाणे जे आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात ganpati बाप्पा पूर्ण. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. ganpati बाप्पा मोरया.